नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता म्हणजे तुम्हाला तर कालचा व्हिडिओ टाकला, मी ते मार्केटला वगैरे जातो. काय झालं तरी शिव? हा, काहीच नाही झालं. ते पाठी पाठी पाहते. मस्त गायत्रीने पुलाव वगैरे बनवलाय गायत्रीने. थांबा, दाखवतो तुम्हाला पुलाव मी. हा बघा मित्रांनो, मस्त पुलाव बनवलेला आहे गायत्रीने. ते तिकडे त्रिशूसाठी देते. त्रिशू, खाशील ना तू? भातू ये, तुला आवडतो ना भातू? गणपती बाप्पासाठी. गणपती बाप्पाला नाही देते भातू, तुला देते ना भातू. गणपती बाप्पाला भूक लागली. मग ठीक आहे, आपण गणपती बाप्पाला ना मोदक बनवून देऊ मग. ठीक आहे, आपण मम्मीला सांगू. मम्मीला सांग तू मोदक बनवून दे म्हणा. सांग मम्मीला.
हा बेटा. हा, ठीक आहे, चालेल. हा? आपण आता पुढच्या वर्षी बनवू. हा, ठीक आहे.
पुढच्या वर्षी. हा, ठीक आहे. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा आलेत ना, मग तेव्हा आपण मोदक बनवू. हा, परत.
गणपती बाप्पा गावाला गेले आता.
गावाला गेलेत. अच्छा.
आता कसे येतील? गणपती बाप्पा नाही येणार ना आता.
गायत्री.
हा उशू.
तुला एक विचारू?
हा, विचारा.
एक प्रश्न विचारू का तुला?
हा.
मला एक सांग.
हा.
एक मोठी अशी म्हणजे तलाव सारखं आहे. हत्ती जर पाण्यामध्ये गेला तर तो बाहेर कसा येईल?
बाहेर कसा येईल?
कसा येईल?
पाण्यात चालत येईल ना, कसा येईल?
नाही, चालत नाही येणार.
हा.
हात बघ, त्याच्यामध्येच उत्तर आहे. हत्ती जर पाण्यामध्ये गेला तर तो बाहेर कसा येईल? सोपं उत्तर आहे त्याचं. कसा येईल बरं बाहेर?
तर हत्ती कसं येईल? चालत जाईल, चालतच येईल ना पाण्यात जाऊन.
नाही ना, चालत जाईल, चालत कसं काय येईल? व्यवस्थित प्रश्न ऐक ना तू.
बघितलं. व्यवस्थितच ऐकते ना.
व्यवस्थित ऐकते, चालत नाही ना. चला मित्रांनो, तुम्ही कमेंट्स करून सांगा बरं. गायत्रीला तर मी प्रश्न विचारला आहे, परत एकदा ऐकून घ्या. हत्ती जर पाण्यामध्ये गेला तर तो चालत कसा येईल? आणि तो येतो मित्रांनो, बाहेर येतो तो, पण कसा येईल? एक तलाव आहे, तलावामध्ये जातो तो, पण तो बाहेर कसा येईल? तर हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. काय पाहिजे त्रिशू? चड्डी ओली झाली तुझी? पाणी पाडलंस तू? मग?
असं पाणी पिलं ते.
असं पाणी पिलं तू? हा, मग ग्लासमध्ये पाणी प्यायचं ना त्रिशू. मम्मीने ग्लास आणलं ना. थांब ना, तिला बसू दे ना काहीतरी. पॅन्ट चेंज करून दे आता.
खाली बस. राहू दे ना.
तर मित्रांनो, ते गायत्रीला तो प्रश्न विचारलाय, बघू ती म्हणजे सांगेल तेव्हा सांगेल ती. मी तिला तर काही उत्तर सांगणार नाही. तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. पण हत्ती जर पाण्यामध्ये गेला तर तो बाहेर कसा येईल?
तो येईल, चालतच येईल ना बाहेर.
असेल बरं. चालत नाही, चालत येईल पण कसा येईल बाहेर? आता जसा गेला आहे तो कसा येईल बाहेर तलावातनं, हे मी विचारलं तुला.
हा.
<laughs> मित्रांनो, हे बघा माझा अवतार बघा कसा झालाय.
तो कसं येईल सांगू?
म्हणजे दाढी बिडी करायचा पण टाइम नाही भेटत आहे, असं झालंय. रोज सकाळी काय आपला ना अशा काळ्या काळ्या डार्क सर्कल आले ना मित्रांनो.
तुम्हाला डार्क सर्कल बघा किती आले डोळ्यात.
काय झालंय, रोज सकाळी आपलं म्हणजे 6 वाजता मी झोपेतनं उठतो, तसंच मांगोळ पाणी वगैरे करून दाढी वगैरे करायला टाइम भेटत नाही.
व्हेरी गुड, व्हेरी गुड.
परत तिकडनं येताना मला 7 वाजून जातात घरापर्यंत.
माझी सोना बाजू खाते, पप्पा पण बाजू खाता.
आणि घरी येईपर्यंत असं वाटतं ना मित्रांनो, म्हणजे मुंबईच्या या धावपळीमध्ये कधी घरी जायचं आणि कधी जेवण करायचं आणि कधी झोपायचं, एवढं थकल्यासारखं वाटतं. त्यापेक्षा असं कधी कधी वाटतं आपल्या ते गावाकडे शेतामध्ये काम केलेलं बरं, ते फ्रेश तरी असतं माणूस थोडं. आंघोळ पाणी करून हात पाय वगैरे धुवून थोडं गाव तरी फिरतं इकडे तिकडे. इथं तर कुठे ना फिरायला पण जायला नको, कुठेच जायला नको. म्हणजे फक्त बायको पोर घर आणि ऑफिस बस हेच चालू आहे फक्त आयुष्यामध्ये.
इकडं ऐका ना,
काय पाहिजे त्रिशू?
ती गाडी घेऊन ये इकडं, गाडी घेऊन ये.
हा
डोरेमॉन वर बसून
गाडी आहे ते बघा, ती गाडी गाडी खेळते तिकडे, ते बघा.
ये इथं, ये डोरेमॉन आण.
आणि इकडे गाडी आण. हा मित्रांनो, तेच ते काय नाही बघा, आता बघू उद्या सकाळी वगैरे दाढी वगैरे करायला लागेल. गायत्री, चांगला बनलाय का पुलाव?
हा,
खाते ना तू?
मी नाही खाते, मी भरवते तिला.
तू नाही खाते अजून? त्रिशूला भरवते.
हा ये त्रिशिता ये.
मग आपले जे सबस्क्रायबर आहे त्यांना जेवणासाठी नाही बोलवणार?
हा मग या जेवायला.
<laughs> या जेवायला सर्वांना.
बाकी सगळे नॉन व्हेज नाही, व्हेज वाले असतील.
हा काय त्रिशू, काय काकीच्या घरी काय आहे?
काकीच्या घरी झुला आहे ना तिचा.
हा झुला आहे. हो बापरे, एवढा मोठा.
आम्ही गेलेलो तिकडे बंगलो मध्ये.
तू इकडे आहे ना, ते व्हिडिओ मध्ये नाही दिसत आहे ना तू इकडे.
एवढा मोठा आहे. हा आपण बंगलो मध्ये गेलेलो ना आपण.
एवढा मोठा झुला आहे. हा ते मित्रांनो इकडे ते शूटिंगचे बंगले आहेत ना, तिथे गेले होते शूटिंग बघण्यासाठी. त्या बंगल्यामधला झुला मोठा झुला आहे त्रिशू. मग तू बसली होती झुल्यावर? हा एवढं मोठा आहे.
मज्जा आली दिदाला, एक नंबर.
ओ बापरे.
फुलं पण तोडली ना पाच पानावर.
हा हा एवढं मोठं फुल आहे. ओ बापरे. हा 5 आहे.
पाच दोन
हे त्रिशूला उद्या पण देऊन घेऊन जा त्या बंगल्यावरती तिथं.
येशील उद्या? चलशील?
उद्या पण जाशील ना तू?
पायाला लागलं तुला?
पायाला लागलं तुला? तू लावून घेतलं.
फुल बुंदी होती.
उंदीर पण होता तिथं. मग तू मारलं का उंदीरला? इकडे नाही तर उभी राहा ना. काय होती? पाल पण होती तिथं. ओ बापरे. हा
तू पोएम बोल ना, पोएम बोल ना.
पोयम बोलते रे, कुठली पोयम बोलते तू?
ते पोएम जॉनी जॉनी कसं बोलतो?
Johnny, Johnny, A, Pa, Pa,
हा हा
तिकडे बघून बोल.
Sugar, no, Pa,
नो पापा.
झालं तिचं मूड. जेवढं तिचं मूड असतं मित्रांनो, तेवढी ती पोयम पण बोलून टाकते, ABCD पण बोलून टाकते. ठीक आहे, तिच्या म्हणजे अजून काय 2.5 वर्षाची तर आहे ती. तर ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी पण जेवणाला सुरुवात करतो. हे बघा, जेवण वगैरे वाढलंय इथं. चला म्हटलं, आता एक दोन दिवसापासून कंटिन्यू व्हिडिओ चालू आहे, तर आता पण बनवूया म्हटलं व्हिडिओ. तर तुम्ही तर घर वगैरे सगळं बघितलं आहे. बघा, असं लमसम घर आहे आपलं, तीन रूम आहेत, टेन्शन नाही. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चल, बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय बाय.
चल, बाय बाय कर त्रिशू. चला, बाय बाय.
मी असं एक.